यानंतर आपण जातोय नागपूरमध्ये. नागपुरात नव्या मुख्यमंत्र्यांच्या नावाची पाटी लागली आहे. रामगिरी बंगल्याच्या प्रवेशद्वारावर नवीन पाटी लावण्यात आली आहे. देवेंद्र सरिता गंगाधर फडणवीस या नावाची पाटी इथं लावण्यात आली आहे. शासकीय निवासस्थानावरील पाटी बदलण्यात आली आहे. नागपूरच्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेरून याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
नागपुरात रामगिरी हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान आहे आणि आज इथे नव्या मुख्यमंत्र्यांची पाटीसुद्धा लागलेली आहे. आपण पाहू शकतो, देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस मुख्यमंत्री अशी घोषणा करणारी ही पाटी इथे लावण्यात आलेली आहे. सार्वजनिक बांधकाम खात्यानं ही पाटी आधीच तयार करून ठेवली होती आणि ती आज आपल्याला दिसते आहे. प्रवेशद्वारावरती दर्शनी भागात मुख्यमंत्र्यांचं नाव जिथे असतं तिथे ही पाटी लावण्यात आलेली आहे. काल 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला आणि सार्वजनिक बांधकाम खात्यानं आज नवीन पाटीसुद्धा लावलेली आहे. हिवाळी अधिवेशन लवकरच सुरू होणार आहे, त्याच्या तारखांची प्रतीक्षा आहे, पण त्याचीसुद्धा तयारी झालेली आहे. आतमध्ये आपण पाहू शकतो की आगंतुकांसाठी शामियाना करण्यात आलेला आहे आणि ज्या काही उर्वरित तयारी शिल्लक आहे त्यासाठी मजूरसुद्धा कामाला जाताना आपण पाहतोय. एकंदरीत काय तर आता हिवाळी अधिवेशनांच्या तारखांची प्रतीक्षा आहे. बाकी रामगिरी बंगला सज्ज आहे आणि देवेंद्र पर्व पुन्हा सुरू झाल्याची घोषणा करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.